महाराष्ट्रामध्ये वर्षभरात अगदी कोणत्याही महिन्यात इथे गेलात तर जिथे भाविकांची प्रचंड गर्दी असते अशा देवस्थानांची जर आपण यादी काढली तर त्यातलं महत्त्वाचं नाव म्हणजे श्री क्षेत्र शिर्डी. साईबाबांच्या दर्शनासाठी अनेकदा मोठमोठ्या रांगा लावून अनेकदा पदयात्रा करत भक्त भाविक हे शिर्डीला पोहोचत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर साई संस्थानाच्या प्रसादालयात घेतलेलं भोजन म्हणजेच एका अर्थी त्यांच्या श्रद्धेचा भाग असतो. दरम्यान साई संस्थानाच्या प्रसादालयातील याच मोफत जेवणावर आता एक वेगळंच राजकारण पेटताना दिसते. भाजपाचे माजी खासदार तथा नेते sujay vikhe patil यांनी साई संस्थानाच्या प्रसादालयातील जेवणासाठी पैसे घ्या अशी मागणी केली. त्यांनी ज्या कारणाने ही मागणी केली ते कारण कितीही योग्य असलं तरी ही मागणी करत असताना sujay vikhe patil यांनी वापरलेल्या भिकारी या शब्दावर आता राज्यभरातून टीका होतीये. नेमकं sujay vikhe patil म्हणाले काय यावरती लोकांनी तसंच साई भक्तांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि या सगळ्या टीकेच्या झोडीनंतर sujay vikhe patil यांची भूमिका काय याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. Shirdi परिक्रमाच्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना माजी खासदार sujay vikhe patil यांनी असं म्हटलं की साई भक्त आणण्याच्या पार्श्वभूमीवर परिक्रमा हे एक माध्यम आहे, त्यामध्ये दोन्ही गोष्टी साध्य होतात. साईबाबांच्या विचारांची प्रसिद्धी देशभरात होते, त्याचबरोबर शिर्डीच्या अर्थकारणाला चालना मिळावी असा एक संयुक्तिक मेळ घातला जातो. मात्र आपल्याला भविष्यात दोन गोष्टी कराव्या लागणार आहेत. संस्थानाचा खर्च हा अशा माध्यमातून व्हावा की त्या खर्चाची परतफेड ही या भूमीत जन्मलेल्या माणसांच्या उपजीविकेचं साधन झालं पाहिजे. आता एक हॉस्पिटल बांधण्याचा निर्णय घेतला, हॉस्पिटलही बांधू शकतो, मात्र आज शिर्डीकरांची ती गरज नाही. आज शिर्डीकरांची गरज आहे आपण दोनशे अठ्ठ्याण्णव कोटींचं शैक्षणिक संकुल बांधलं, तसंच अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी कोचिंग सेंटर सुरू केलं पाहिजे. आपण हॉस्पिटल उभारलं पण त्यात फक्त पंचवीस टक्के स्थानिक लाभ घेतात आणि पंच्याहत्तर टक्के बाहेरचे लोक लाभ घेतात. त्यामुळे ना स्थानिकांचं जीवनमान बदलतं ना स्थानिकांना रोजगार मिळतो. संस्थानाचा उद्देश हा भक्तांची काळजी घेणं आणि शिर्डीची अर्थव्यवस्था बळकट करणं, तसंच इथल्या मुलांचं भविष्य घडवणं यासाठी आपण सगळ्यांनीच काम केलं पाहिजे. साई मंदिरातील प्रसादालयात आपण मोफत जेवण देतो, मात्र जेवणासाठी आपण निदान पंचवीस रुपये घेतले पाहिजेत. जेवणासाठी पैसे घ्यायला हवेत, त्यानेच तो पैसा वाचेल आणि हाच पैसा आपण मुला-मुलींच्या शिक्षणासाठी खर्च केला पाहिजे. संपूर्ण देश इथे येऊन फुकट जेवण करतोय, संपूर्ण महाराष्ट्रातील भिकारी या ठिकाणी गोळा झालेत, हे योग्य नाही. संस्थानाने आपण काय करत आहोत याचा विचार केला पाहिजे, असं sujay vikhe patil यांनी या कार्यक्रमात म्हटलं.
दरम्यान या मागणी दरम्यान त्यांनी वापरलेल्या भिकारी या शब्दावरून राज्यभरातील विविध नेत्यांनी sujay vikhe patil यांच्यावरती टीका करायला सुरुवात केली आणि हीच टीका होत असताना सुजय यांचे वडील म्हणजेच राधाकृष्ण विखे पाटील यांनी लेकाची बाजू सावरत घेत एक वेगळी भूमिका मांडली. राधाकृष्ण विखे पाटील काय म्हणाले ते सुद्धा आपण पाहूया. शिर्डीत येणाऱ्या भक्तांना त्या ठिकाणी मोफत प्रसाद मिळाला पाहिजे, पण sujay vikhe यांचं ते वक्तव्य यासाठी होतं की यावर कोणाचंही सध्या नियंत्रण नाही, या संदर्भात काहीतरी नियमावली करायला हवी. मात्र साई भक्तांना दिल्या जाणाऱ्या प्रसादावर शुल्क आकारण्याची कुठलीच गरज नाही. प्रसाद भोजन हे निशुल्कच सुरू राहील. तसंच साई संस्थानाने जे महाप्रसादाचं काम सुरू केलंय ते सुद्धा कायम सुरू असेल. शिर्डीत मध्यंतरी भिक्षेकऱ्यांचा प्रश्न गंभीर झाला होता, त्यामुळे स्थानिकांच्याही तक्रारी आल्या होत्या. नागरिकांच्या तक्रारीला वाचा फोडली पाहिजे म्हणूनच sujay vikhe यांनी तशी भूमिका मांडली. पण मला असं वाटतं की त्यांच्या विधानाचा विपर्यास झालाय. मी मान्य करतो की त्यांनी जो शब्द वापरला त्यामुळे साई भक्तांच्या भावना दुखावल्या असतील, पण खरं म्हणजे त्यांचा तसा हेतू नव्हता, असं स्पष्टीकरण देत राधाकृष्ण विखे पाटील यांनी आता सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय. आपल्याला sujay vikhe patil यांच्या मूळ टीकेवरती आणि त्यावरती राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेल्या स्पष्टीकरणावरती नेमकं काय वाटतं याविषयी आम्हाला कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. तसंच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.